श्री स्वामी समर्थ. होळी हा रंगांसह समृद्धीचाही सण आहे. काही सोपे उपाय सांगते ज्याने तुमचे काम नक्की होईल. होळी दहनाच्या दिवशी होळीत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणी दुष्ट काढून होळीत जाळणे फायदेशीर ठरतं. भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक आहे. होळी दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होळी दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. यशासाठी होळी दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. घरगुती त्रासापासून मुक्ती आणि सुख-शांतीसाठी होळीच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा. होळीच्या दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांची ठिग्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करा. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करा. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अळशी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घरच्या मुख्य दरवाजावर टांगावा. होळीच्या दहनाच्या रात्री तगर, काकजंगा, केसरला क्लीं कामदेवाय फट स्वाहा या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात अबीर किंवा गुलाल मिसळून एखाद्याच्या डोक्यावर ओतल्यास त्यावर वंश होतो. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. होळीच्या दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होळी दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्यासाठी विनंती केल्यास फायदा होईल. होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. होळी पेटवताना गोमती चक्र, कवडे आणि बत्ताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.